नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, KDMC म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची जी परीक्षा होती ती परीक्षा पार पडली. त्याची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर त्या रिस्पॉन्स शीटनुसार खूप सारे विद्यार्थी बोलत आहेत, म्हणजे त्याची तारीख आहे 17 ते 19 तारखेपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. तर सगळे बोलत आहेत की दोन प्रश्न आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं आहे की आपण ऑब्जेक्शन घ्यावं. तर कसं आहे की ते प्रत्येक प्रश्नाला प्रश्न जर आपण ऑब्जेक्शन दिलं तर आपल्याला पैसे भरावे लागतात, ठीक आहे. सो ते पैसे पुन्हा आपल्याला मिळणारसुद्धा नाही आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्याबद्दल डाऊट आहे, तो पहिला क्लिअर करतो आणि त्यानंतर कट ऑफबद्दल बोलूया. तर एक सेकंड, हां हे बघा, पहिला प्रश्न होता की RTI act कधी लागू झाला भारतामध्ये. तर त्याचं उत्तर कसं की त्यांनी KDMCनी TCSवाल्यांनी उत्तर दिले की 15 जून 2005. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे की 12 ऑक्टोबर 2005. तर सगळ्यांचा डाऊट मी इथे क्लिअर करू इच्छितो की RTI act भारतात 15 जून 2005 रोजी लागू झाला, ठीक आहे. परंतु हा कायदा प्रत्यक्ष अंमलात येणे आणि लागू होणे वेगळा असतो. तर प्रत्यक्ष अंमलात जो आला तो 12 ऑक्टोबर 2005ला आला, ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे की जी प्रतिसरकार होती त्याच्यामध्ये सशस्त्र तुफान सेना एक अशा पद्धतीची सेना होती. तर नाना पाटील हे त्याचे म्हणजे संस्थापक होते, ठीक आहे, प्रतिसरकारचे, ठीक आहे. आणि त्या प्रतिसरकारच्या अंतर्गत सशस्त्र तुफान सेना सुरू झालेली. तर नाना पाटील जे होते ते राजकीय व संघटनात्मक नेतृत्व करत होते, तर त्यामुळे त्याला प्रतिसरकारचे पंतप्रधानसुद्धा बोलत होते. आणि जे कॅप्टन रामभाऊ लाड जे होते ते सशस्त्र शाखा तुफान सेनेचे नेतृत्व करत होते. त्यामुळे हा प्रश्नसुद्धा त्यांनी KDMCवाल्यांनी दिलेला आहे तो योग्यच आहे. आणि RTIचा प्रश्नाचं उत्तर जे दिलं आहे तेही सुद्धा योग्य आहे. सो कसं आहे की खूप सारे जे यूट्यूबवर किंवा जे क्लासेसवाले आहेत ते असं सांगतायत की नाही हा प्रश्न ऑब्जेक्शनसाठी येईल आणि तिथे तुमचे मार्क्स वाढतील, किंवा तो नाना पाटील यांचा प्रश्न आहे तो सुद्धा ऑब्जेक्शनमध्ये येईल आणि मार्क्स वाढतील, तर असं नाही आहे. ॲक्च्युली याचं उत्तर कॅप्टन रामभाऊ लाड आहे. जर तुम्ही आहे तसा प्रश्न ChatGPTवर विचारा, गुगलवर विचारा किंवा कुठेही विचारा, तर तुम्ही त्यावर पाहून तिथे तुम्हाला कॅप्टन रामभाऊ लाडच उत्तर मिळेल, ठीक आहे. नाना पाटील यांनी ती संस्था स्थापन केलेली किंवा संस्थापक होते ते प्रतिसरकारचे, ठीक आहे. आणि RTI act लागू 15 जून 2005लाच झालेला आहे आणि कायदा प्रत्यक्ष अंमलात 12 ऑक्टोबर 2005ला आलेला आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आणि आपण जे लेक्चर घेतलं होतं RTI, त्या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्ही एकदा चेक करा, तिथे मी RTI हा जो ॲक्ट आहे तो 12 ऑक्टोबर 2005ला लागू झाला आहे, सॉरी अंमलात आला आहे आणि 15 जून 2005ला लागू झाला आहे असंच मी दिलेलं आहे, ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कट ऑफ काय लागेल, ठीक आहे. तर कट ऑफबद्दल बोलायचं झालं तर आता आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही आपण एक पोल टाकलेला आहे, तर कोणाला किती मार्क आहेत तर ते प्रत्येकजण पोलवर जाऊन तिथे आपले मार्क सांगत आहे, तर तुम्हीसुद्धा तुमचे मार्क्स इथे सांगा. दुसरी गोष्ट अशी की जर आत्ता सध्या ट्रेंड जर बघायला गेलं तर EWSचा कट ऑफ कमीच येतो आहे. सो तुम्ही 160 प्लस असाल किंवा 160 170 प्लस असाल तर EWSला चान्सेस आहेत. दुसरी गोष्ट, जवळजवळ 36,000 पोरांनी, 36 की 32,000 आहेत पोरं, त्यांनी क्लार्क पदासाठी फॉर्म भरला होता. तर त्यामधून आता कट ऑफ जर पाहायला गेलं तर एका मार्क्सवर 1000 पोरं असतातच. ठीक आहे. सो जर तुमचे मार्क्स 180 प्लस असतील तर तुमचे चान्सेस आहेत 170 ते 180 प्लस, कारण की जागासुद्धा कमी होत्या. ठीक आहे, एवढं पण अशा जागा नव्हत्या की बाबा तुमचं मार्क्स 160 प्लस असतील तर, कारण की कसं आहे की आहे ना, प्रत्येक यूट्यूबर किंवा प्रत्येकजण मुलांना बरं वाटेल अशा पद्धतीनेच मार्क्स सांगत असतं. आपल्याला तशा पद्धतीने मार्क्स सांगायचं नाही आहे. जे योग्य आहे ते योग्य आहे, जे अयोग्य ते अयोग्य. दुसरी गोष्ट, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट येईल, त्याच्यामध्ये चुकून एखादा मार्क्स तुमचा वाढला तर एखादा मार्क्स वाढला तर 2 मार्क वाढतील. ठीक आहे, सो ते एक आहे. आणि दुसरी गोष्ट, नॉर्मलायझेशनमध्ये मार्क्स तुमचा जास्त पण असंही नाही आहे की तुम्हाला अशी खोटी आशा दाखवली जाते, तर तो भ्रम तुमचा मी पहिला दूर करू इच्छितो की डिरेक्टली तुमचे मार्क्स जे असतात ते 7 मार्क्स 8 मार्क्सने तुमचे वाढतील वगैरे असं काही नाही. एखाद्या मार्क्सने तुमचा मार्क्स वाढतो आणि एखाद्या मार्क्सने कमी होतो, त्यामुळे जास्त मार्क्स पण वाढत नाहीत, जास्त कमीही होत नाहीत. एक मार्क्स तुमचा जास्तीत जास्त वाढू शकतो. त्यामुळे कितीही काही झालं तरी जे प्रॅक्टिकल आहात तर प्रॅक्टिकलच राहा. 160 प्लस असतील कास्टवाल्यांचे तर त्यांनी होप्स ठेवा. ठीक आहे, जास्त पण 160वर का बॉर्डरवर आहेत त्यांनी होप्स ठेवू नका, 160 प्लस असतील तर बोलतो. आणि जे ओपन कॅटेगरी आहेत त्यांनी 180 वगैरेच लक्षात ठेवा, त्या हिशोबानेच तुमचे कट ऑफ लागेल. ठीक आहे, धन्यवाद.